नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. एक जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत खास वीस टक्के सूट. मिल्क प्रॉडक्ट्स, बेकरी प्रॉडक्ट्स, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, कोल्हापूर road, Jaysingpur, Jaysingpur road, N D Patil petrol पंपासमोर, नांदणी. मोबाईल नंबर बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव सत्त्याण्णव, बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठ्याण्णव. आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा. चार दिवसांपासून चालू असलेले बेमुदत ठिय्या आंदोलन अखेर मागे. समस्त आंबेडकरी समाजाच्या आंदोलनाला अखेर यश. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्त्यांसाठी मंजूर झालेल्या कामाची चौकशी व्हावी तसेच वंचित वस्त्यांना शासन निर्णयाप्रमाणे अनुदान द्यावे या मागणीसाठी दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजीपासून सुरू असलेल्या समस्त आंबेडकरी समाजाचे सांगली जिल्हा परिषद कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन जिल्हाभर पसरले होते. यावेळी सचिन कांबळे यांनी समाज कल्याण विभागाच्या वतीने अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्त्यांचा विकास करणे या योजनेतून सन दोन हजार एकोणीस वीस ते दोन हजार तेवीस चोवीस दरम्यान या पंचवार्षिक बृहत आराखडा ग्रामपंचायतीने पंचायत समितीमार्फत जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाकडे सादर केला आहे. शासन निर्णयाप्रमाणे लोकसंख्येच्या निकषानुसार वस्त्यांना अनुदान द्यावे असा शासन निर्णय असताना समाज कल्याण समितीने बेकायदेशीररित्या व मनमानीपणाने पालकमंत्री, खासदार व आमदार यांच्या शिफारशीने कामांचे वाटप केले, ते चुकीचे असल्याचे सांगितले. सांगली जिल्ह्यातील तीनशे पंचेचाळीस वस्त्यांना समाज कल्याण समितीने एक रुपयाचेही अनुदान दिले नाही. त्या वस्त्यांना समाज कल्याण विभागाच्या समितीने जाणीवपूर्वक वंचित ठेवले आहे. वंचित वस्त्यांना तात्काळ शासन निर्णयाप्रमाणे अनुदान देण्यात यावे व बेकायदेशीर व मनमानीपणाने मंजूर करण्यात आलेल्या कामांची व समाज कल्याण समितीची चौकशी करून कारवाई करावी या मागणीसाठी हे आंदोलन चालू होते. बेकायदेशीर व मनमानीपणाने वाटप केलेल्या कामांच्या तक्रारीबाबत चौकशी समिती नेमल्याचे लेखी पत्र व वंचित वस्त्यांना न्याय देणार असल्याचे लेखी पत्र जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी समाज कल्याण अधिकारी कामत यांच्या हस्ते दिल्यानंतर समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने गेल्या चार दिवसांपासून असलेले बेमुदत ठिय्या आंदोलन अखेर मागे घेण्यात आले. सदरच्या आंदोलनावेळी सचिन कांबळे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद सांगली येथे सुरू असून तुषार खांडेकर, अरविंद कुरणे, स्वप्नील बनसोडे, उमेश धेंडे, परशुराम बनसोडे, लहुजी दबडे, रणजित कांबळे, गौतम खांडेकर, रवींद्र खांडेकर, माणिक भंडारे, जयंत मगरे, श्याम कांबळे, लखन सरवदे, सतीश गस्ते, बाबगोंडा नाईक, उदय कोरे, पवन कोरे, अमोल भंडारे तसेच समस्त आंबेडकरी समाजातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोला की.
समस्त आंबेडकरी समाज सांगली जिल्हा यांच्या वतीने जिल्हा परिषद कार्यालयासमोर जिल्ह्यातील मागासवर्गीय अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्त्यांचा विकास करणे या योजनेतून दिल्या गेलेल्या मंजूर कामांची या ठिकाणी चौकशी व्हावी, तसेच जिल्ह्यातील तीनशे पंचेचाळीस वस्त्यांना समाज कल्याण विभागाने जाणीवपूर्वक या ठिकाणी वंचित ठेवलेले होते. त्यामुळे समस्त आंबेडकरी समाज सांगली जिल्ह्याच्या वतीने गेल्या चार दिवसापासून जिल्हा परिषद कार्यालयासमोर या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं होतं. त्याची दखल घेऊन जिल्हा परिषदेच्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी दोडमिसे मॅडम यांनी या ठिकाणी जे बेकायदेशीर व मनमानी कामांना मंजुरी देण्यात आलेली आहे त्याच्या चौकशीकरिता सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमल्याचे पत्र समस्त आंबेडकरी समाजाला आज या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तसेच जिल्ह्यातील तीनशे पंचेचाळीस वस्त्यांना एक रुपयासुद्धा जे अनुदान देण्यात आलेलं नव्हतं त्यांनासुद्धा या ठिकाणी मार्च अखेर त्या तीनशे पंचेचाळीस वस्त्यांना या ठिकाणी अनुदान देण्यात येणार असल्याचे लेखी पत्र माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी दोडमिसे मॅडम यांनी समाज कल्याण अधिकारी बाळासाहेब कामतसाहेब यांच्यामार्फत समस्त आंबेडकरी समाजाला दिल्यानंतर आज या ठिकाणी आंबेडकरी समाजाचं चालू असलेलं आंदोलन आज या ठिकाणी आपण स्थगित करत आहोत. जय भीम, जय भारत, जय संविधान, जय शिवराय.